श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे सातवी माळ. देवी कालरात्रीचं तुळजाभवानी मातेनं हे सातवं रूप घेतलेलं आहे. देवीचे स्वरूप हे नावाप्रमाणेच कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी वस्त्र आहे. तिसऱ्या हातात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन हे गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची <clears throat> कमतरता जाणवत नाही, अकाल मृत्यूचे भय राहत नाही, मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पुराणातील काही उल्लेखानुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धीची अधिष्ठात्री मानले गेलेले आहे. त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते. कालरात्री देवी भाविकावर विशेष कृपादृष्टी राहते आणि शुभाशीर्वाद प्राप्त होतात. म्हणूनच कालरात्री देवीला शुभंकरी असेही म्हटले जाते. कालरात्री देवीचा मंत्र. दुर्गा देवीच्या कालरात्री स्वरूपाचे पूजन केल्यानंतर यथाशक्ती यथासंभव मंत्र जप करावा. ओम येही क्ली चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देव्ये नमः. एकवेणी जपार कर्णपुरा नग्नाखरा स्थिता लंबोष्टी कर्णिका कर्णी तैलाभ्यशरीरिणी वामपादोल्ल सल्लोहलता कंटकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रीय यडकरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.